हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्व? आज दत्तादादा खूप दिवसांनी घरी आले आम्हाला सगळ्यांना भेटायला. तर चला म्हटलं आज दत्तादादांच्या हातची बिर्याणी खायची, कारण इथे नायरोबीला त्यांची खूप फेमस आहे बिर्याणी. तर जितू घेऊन आला चिकन आणि मटन, तर आम्ही स्टार्ट केलं बनवायला. तर तुम्ही बघू शकता मटन वगैरे धुवून घेतलं मस्तपैकी दादांनी आणि कढईमध्ये कांदा टाकला ब्राऊन व्हायला, म्हणजे ते फ्राय करून घेतात कांदा. आणि तुम्ही बघू शकता त्यांनी इथे मटन आणि चिकन घेतलं मॅरिनेट करायला. ते कधी पण बिर्याणी बनवताना तीन चार तास अगोदर चिकन आणि मटन मॅरिनेट करून छान ठेवतात, म्हणजे टेस्ट अजून येते चांगली बिर्याणीला. आणि खरंच ते एवढ्या आवडीने बनवतात ना, कधी ते नाही नाही बोलत बिर्याणी जर खायची असेल तर. तर आज ते चक्क माझ्या घरी पहिल्यांदा बनवत होते बिर्याणी. आणि ब्लॉग तुम्ही नक्की पूर्ण बघा, कारण आम्ही खूप जुगाड करून बनवली आहे ही बिर्याणी. कारण त्यांच्याकडे कसं सगळे साहित्य आणि सामग्री आहे बिर्याणी बनवायची, कारण ते खूप ऑर्डर घेतात. पण माझ्या घरी काहीच नव्हते, नाही टोप होते बिर्याणीचे, नाही कवर होतं. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा की पुढे कसं आम्ही जुगाड करून आम्ही बिर्याणी बनवली आहे ती. तर इकडे बघू शकता तुम्ही मस्तपैकी लिंबू वगैरे टाकून सगळे मसाले टाकून त्यांनी छान तेल वगैरे टाकून मस्त मॅरिनेट पहिलं चिकन करून घेतलं. आणि ना ते कुठलीही गोष्ट ना मनापासून बनवतात आणि कधीही त्यांना कंटाळा नसतो. आज जितूने फक्त चिकन आणून दिलं, ते धुण्यापासून ते कांदा फ्राय करण्यापासून सगळं त्यांनी एकट्याने केलं. मला थोडंही म्हणजे असं बोलले नाही की हेल्प करायला किंवा माझी काहीही हेल्प नाही घेतली. आणि त्यांनी बघा तुम्ही कसं मस्त दही वगैरे टाकून मटन मॅरिनेट करून ठेवलं आणि मग चिकन घेतलं मॅरिनेट करायला. चिकनलाही त्यांनी सेम असं मसाले सगळे टाकून मस्तपैकी मॅरिनेट करून घेतलं दही वगैरे टाकून. आणि त्यांच्याबरोबर असं बिर्याणी वगैरे बनवायचं असेल ना तर खूप मजा येते, कारण ते खूप कॉमेडी पण करतात आणि मस्तपैकी टाईमही पास होऊन जातो. आणि आज आम्ही अंजूला खूप मिस केलं, कारण जेव्हाही दादा बिर्याणी बनवतात तेव्हा अंजू असते बरोबर त्यांच्या सोबतीला हेल्प करायला. आणि खूप मोठ्या मोठ्या ऑर्डर असतात त्यांच्या नेहमी. तर आज माझ्या घरी थोडीशीच आम्ही बनवत होतो बिर्याणी. आणि चिकन बिर्याणी ह्याच्यासाठी ठेवलेली कारण विधीची सासू पण आता इंडियाला जाणार होती दहा पंधरा दिवसांनी, तर मी त्यांनाही आज जेवायला बोलवलेलं घरी. तर ते लोक मटण खात नाही, तर त्यांच्यासाठी स्पेशल दादांनी चिकन बिर्याणी बनवली. आणि आम्ही कोण जे आम्ही तिघंजणं चौघंजणं होतो त्यांच्यासाठी मटन बिर्याणी. मग चिकन मटन मॅरिनेट करून त्यांनी राईसची तयारी चालू केली. मग राईस भिजवून ठेवला एका साईडला आणि मग बॉईल वॉटरमध्ये त्यांनी सगळे खडे मसाले टाकले आणि ह्या कढईमध्ये राहतच नव्हतं राईस, तर आम्ही मग परत टोपामध्ये शिफ्ट केलं. असे हे आमचे जुगाड चालू होतं, कारण दोन बिर्याणींचा राईस बनणार होता तर राईस खूपच झालेला, तर कढई छोटी पडली. तर तुम्ही बघू शकता इकडे सगळे दादांनी खडे मसाले टाकले, वरून थोडंसं घी टाकलं जेणेकरून राईस मस्त सुट्टा होईल. तर दादा इथे राईस टाकत होते तेव्हा तर मग ते कढईतलं पाणी सगळं वरती आलेलं, मग आम्ही टोपात राईस शिफ्ट केला. मग त्यांनी चालू केलं कुकरमध्ये चिकन बिर्याणी करायला, कारण माझ्याकडे कुठलेच टोप वगैरे नव्हते. तर तुम्ही बघू शकता त्यांनी कुकरमध्ये कसं सुंदर असं चिकन टाकून मग वरती राईस हे करून चांगलं चिकन बिर्याणीचं प्रिपरेशन चालू केलं. आणि मी चक्क एक वर्षाच्या नंतर त्यांच्या हातची बिर्याणी खाणार होती, तर खूप एक्सायटेड होते मी. तर तुम्ही बघू शकता चिकन बिर्याणीचं कसं त्यांनी तयारी केली, छान मस्त वरून असं गार्निशिंग करून मग ठेवला कुकर. बघा तुम्ही आम्ही कसा जुगाड केला, ते कवर काही नव्हतं तर जिथून खालून वीट आणली आणि मग दम बिर्याणी करायला ठेवून दिली. मग इथे चालू केली त्यांनी मटन बिर्याणीची तयारी. मग ज्या टोपामध्ये आम्ही राईस बॉईल केलेला त्या टोपामध्ये मग त्यांनी मटन बिर्याणीची तयारी केली. आणि हा टोपही माझा नाही आहे, माझी बाजूला मैत्रीण राहते एक, त्यांच्याकडून मी हा टोप मागवला, कारण एवढे मोठे टोप किंवा एवढ्या मोठ्या कढई माझ्याकडे नाही आहेत. तर मी आता जितूला यावेळी बोलली की तू प्लीज घेऊन ये, कारण दत्तादादाही बोलले त्याला एक दोन टोप आणून ठेव, म्हणजे कधी आमच्या घरी आले तर ते बनवू शकतात इझिली. तर तुम्ही इथे बघू शकता त्यांनी मटन बिर्याणीची पण एवढी छान तयारी केली. आणि हे झाकण एका कढईचं होतं ते त्यांना मी दिलं ठेवायला. आणि तुम्ही बघा दत्तादादांचा स्वभाव एवढा छान आहे, काही नव्हतं माझ्याकडे वस्तू तरीही सुद्धा ते तयार झाले बिर्याणी बनवायला घरी. आणि हा असा जुगाड करून त्यांनी बिर्याणी बनवली आणि बिर्याणी एवढी टेस्टी होती मी तुम्हाला सांगू शकत नाही. तर अशी मग त्यांनी ठेवली दोन्ही बिर्याणी दम बिर्याणीसाठी. आणि मग आमची झाली चिकन बिर्याणी रेडी. चिकन बिर्याणी त्यांनी फोर्टी फाय मिनिट्स ठेवली आणि मटन बिर्याणी त्यांनी वन आवर आणि ट्वेंटी मिनिट ठेवली. तर तुम्ही बघू शकता इथे चिकन बिर्याणी एवढी छान तयार झाली आणि दिसायला सुंदर तर होतीच आणि खायला पण एवढी टेस्टी होती, तुम्हाला सांगू शकत नाही मी. तर मग त्यांनी चिकन बिर्याणीही सर्व केली आणि इथे मटन बिर्याणीही तयार झाली. तर तुम्ही बघू शकता कसला सुट्टा राईस झाला एकदम फळफळीत आणि चिकनही मटनही छानच शिजलेलं दोन्ही पण. अंजूला आम्ही खूप मिस केलं, कारण अंजू असते ना तर धमाल असते आणि आता ती येत आहे तर त्याच्यानंतर तर आम्ही धमालच करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता छानपैकी अशी गरमागरम ते मटन बिर्याणी पहिली काढत आहेत सर्व करायला. तर त्यांच्या हातची ना टेस्टच वेगळी आहे. आणि इथे नायरोबीला जेवढे आहेत माझे फ्रेंड सर्कलमध्ये त्यांना जर बिर्याणी ऑर्डर करायची असेल तर दत्तादादांकडेच ऑर्डर करा, कारण ते खरंच छान बनवतात बिर्याणी. मग त्यांनी इथे चिकन बिर्याणी काढली आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी दिसते बिर्याणी आणि खायला पण छानच होती.
आम्ही बाहेर करोगा करायला किंवा पिकनिक करायलाही गेलो तरी पण तिकडे सगळं म्हणजे जेवणाचं जे कॉन्ट्रॅक्ट असतं ते आमच्या दत्तादादांचंच असतं. मग ते चिकन ग्रेव्ही असू दे किंवा साधी नॉर्मल अंड्याची बुर्जी असू दे, ते एवढे मनापासून छान बनवतात ना आणि त्यांच्या हातची टेस्टच वेगळी आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी चिकन बिर्याणी लिंबू कांदा लावून त्यांनी मस्त प्लेट सजवली आणि तुम्ही त्यांच्या चेहऱ्यावरची स्माईल बघा. एवढे तास त्यांनी बिर्याणी बनवून ते किती खुश होते. असेच आहेत आमचे दत्तादादानी. Thank you दत्तादादा फॉर नाईस बिर्याणी आणि खूप सगळ्यांना आवडली बिर्याणी. तर आजचा व्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. Thank you for watching. Bye.